राज्याचे अधिकारी सरळ केले तालुका पातळीवर काही कठीण नाही आमदार रोहित पवारांचा इशारा जामखेडमध्ये आयोजित आमसभेत आमदार रोहित दादा पवार यांनी अधिकाऱ्यांना आणि ने नेत्यांना धारेवर धरलं पत्रकारांशी बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की राज्य पातळीवरचे अधिकारी आणि ने नेते आम्ही सरळ केले आहेत तर तालुका पातळीवर ते काहीच अवघड नाही नागरिकांचे प्रश्न न सोडवणाऱ्या अधिकाऱ्यांना आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही पवार यांनी छगन भुजबळ यांच्याही आरोपांना परखड उत्तर दिलं आंतरवली सराठी प्रकरणावर बोलताना त्यांनी म्हटलं कदाचित भुजबळांचा अभ्यास जरा कच्चा आहे पोलिसांना आदेश गृहमंत्र्यांकडूनच मिळाले होते त्यामुळे या घटनेवर राजकारण करू नये तसंच आरक्षण अतिवृष्टीचं नुकसान आणि नागरिकांच्या तक्रारी या विषयांवरही त्यांनी प्रशासनाला सुनावलं नागरिकांच्या प्रश्नांवर अधिकारी दुर्लक्ष करत राहिले तर आंदोलन करून धडा शिकवण्याचा इशारा पवारांनी दिला आज जी आमसभा झाली तर तसं जनतेचे जनतेने खूप आज तुम्ही ते परंतु तुम्ही विरोधी पक्षात याची जर सुधारणा नाही झाली तर त्या संदर्भातलं तुमचं काय आंदोलन नवीन पद्धतीचं राहणार नाही बघा राज्य लेवलला जे कोणी अधिकारी ने चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे राज्य पातळीच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांनाच आम्ही सरळ करू शकतो तर तालुका लेवलला काय ते आरसीटीचं नाही तुम्ही बघा पुढच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही काही खराब असतात बहुतांश चांगले असतात चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे व जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही लोक सुद्धा आता चिडलेली आहेत तर किती वेळ त्यांना विनंती करायची विनंतीच्या पुढे काही अधिकारी केलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना शिकवत राहणार ते कसं पाहते आम्ही त्या फडळ केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो खालच्या लेवलला जाऊन एवढं जर जा भाजपचा एखादा कार्यकर्ता आमदार तिथं बोलत असेल आणि भाजपचे वरिष्ठ नेते शांत बसत असते तर याला असं म्हणावं लागेल की ह्याला छुपा पाठिंबा हा भाजपच आहे अतिशय खालच्या लेवलला जाऊन एका मोठ्या नेत्याबद्दल नाही तर कुठल्याही नेत्याबद्दल जर कोणी बोलत असेल तर हे आपल्या संस्कृतीला मराठी संस्कृतीला परवडणार नाही शोभणार नाही पण ह्यांना सांगणार कोण यांचे नेते छुपा पाठिंबा जर अशा पद्धतीने वक्तव्याला देत असेल तर मग हे संस्कृती आपली राजकीय संस्कृती महाराष्ट्राची तळागाळाला गेली असं आपल्याला म्हणावं दादा छगन केलं कि मध्ये जी दगडफेक झाली त्या बैठकीमध्ये शरद पवार होते तर त्या संदर्भात कदाचित त्यांचा अभ्यास जरा खच्च आहे त्यांनाही माहितीये की लोकांनाही माहितीये की तिथं कुणीतरी आदेश पोलीस प्रशासनाला दिला एका बाजूला तुम्ही प्रशंसा देवेंद्र फडणवीसांची करता देवेंद्र फडणवीस त्यावेळेस कोण होते है? तो होम मिनिस्टर होते तिथं असताना जो पोलीस अधिकारी हा कोणाचाच आदेश तिथं ऐकणार नाही फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार आहे आख्या जगाने बघितलेलं आहे त्या पोलीस अधिकाऱ्याला वरिष्ठ एका व्यक्तीचा कोणाला तरी फोन आला आणि होम मिनिस्टर त्यांच्या कार्यालयातून कुणी फोन केल्याशिवाय कुठलाही अधिकारी हा तिथं दंडाशाही आपण ज्याला लाठीचार्ज म्हणतो लाठीचार्ज करणार नाही उलट तिथं आदेश हा होम मंत्रालयातून आला आणि तिथं त्या पद्धतीचं वातावरण हे झालेलं आपण सर्वांनी बघितलं गरीब महिला लहान मुलं मुली वडीलधारी यांची डोकी फुटलेली ही सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे त्यामुळे कृपा करून कुठल्याही व्यक्तीला किती मोठा नेता असो कुठल्याही समाजाचा असो मराठा समाज असो ओबीसी असो ते कुठेही असो जर तिथं पोलीस प्रशासनाकडनं रबर बुलेट आणि तिथं लाठीचार्ज झाला असेल त्याचं समर्थन कुणीही करू नये आणि उगाच त्याला राजकीय वळण देऊ नये देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल तुम्हाला प्रशंसा करायची तुमच्या तुमच्या राजकीय लेव्हलला तुम्ही करा, करा। पण आज आमचा प्रश्न असा आहे की मराठा समाजाला वाटतं त्यांना न्याय मिळाला नाही मराठा ना समाजासाठी मराठा भाजपच्या आणि सत्तेतल्या नेत्यांची तुम्ही एक वेगळी समिती बनवता त्याचबरोबर ओबीसी नेते जे सत्तेतले त्यांची एक वेगळी समिती तुम्ही तिथं बोलवता त्यानंतर बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व तुम्ही मुंडेंना करायला लावता ठीक आहे त्यात थोडासा वाद आहे वंजारा वंजारा समाज आणि बंजारा समाज पण तो त्या लेवलला आहे तर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व हे सत्तेतले नेते करतात त्याच्याच बरोबर एक वेगळा वाद एसटी म्हणजे आदिवासी विरुद्ध इतर समाज असा एक वेगळा वाद तिथं निर्माण तुम्ही करण्याचा प्रयत्न करत असता हिंदू मुस्लिम करायचा असेल तर तुम्ही तिथं राणेंना पुढे करता म्हणजे मला एक कळत नाही सत्तेतलेच लोक आज विविध समाजाचं प्रतिनिधित्व करतात अरे मला त्यांना विचारायचं तुम्ही मंत्री आहात तुम्ही नेते आहात तुम तुम ने, तुम्ही याच सरकारमध्ये आहात केंद्रात तुमचं सरकार राज्यात तुमचं सरकार जरा सरकारल्या राज्यातल्या आणि केंद्रातल्या नेत्यांना तुम्ही घेऊन बसा आणि हा मार्ग कायम स्वरूपी पार्लमेंटच्या माध्यमातून कसा सुटेल हे तुम्ही बघा पण तुम्ही सत्तेत असून सत्तेचा उपभोग घेत असताना तुम्ही वेगळ्या वेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करून एक राजकीय पोळी भाजपसाठी वाजवण्याचा प्रयत्न करत असाल आणि ह्याच्यात समाज समाजामध्ये वाद निर्माण करत असाल तर हे कदाबी योग्य नाही तुमच्याकडे सत्ता आहे राज्यात केंद्रात विषय सोडवण्यापेक्षा विषय चिघोळण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वजण करत आहात आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी सर्व समाजाचे आज मदतीसाठी वाट बघत आहेत युवा सगळ्या समाजाचे नोकरीची वाट बघत आहेत महिला सर्व समाजाच्या आज त्यांच्यावर अत्याचार होते त्या बाबतीत कुणी बोलणार ना फक्त समाजा समाजावर वाद निर्माण करून भाजप राजकीय पोळी भासते असं आमचं ठाम मत आहे दादा पावसाचं प्रमाण खूप झालेलं शेतकऱ्यांचे पीक वाया गेलेले त्या संदर्भात तुम्ही पीक पाणी आणि पा, पुराची पाणी केलेली तर त्या संदर्भात काय कर तुम्ही कर्जत का। जामखेड बरोबर अहिल्या नगर मध्ये असणारे अनेक तालुके शेजारचा बीडचा जिल्हा त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर मराठवाडा खानदेश विदर्भ काय पश्चिम महाराष्ट्रातला भाग गेल्या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं पाऊस झालेला आहे सरसकट तिथं पंचनामे होणं हे अपेक्षित आम आहे आमची ती मागणी आहे शेतकऱ्याची ती मागणी आहे नांदेड मध्ये काही महिन्यांपूर्वी जी काय अतिवृष्टी झाली त्याच्याबद्दल त्यांनी निधी दिला असं आपल्याला बघायला मिळतंय किती निधी दिला अख्ख्या नांदेड जिल्ह्यासाठी सात लाख शेतकऱ्यांसाठी पाचशे कोटी रुपये दिले म्हणजे कुठले निकष वापरले इलेक्शन नंतरचे निकष वापरले आमचं म्हणणे इलेक्शन आधीचे निकष वापरा त्याच्यामध्ये समजा जिराईत भाग असेल तर साडे तेरा हजार रुपये बागायत असेल तर बावीस हजार रुपये पण आताचे जे निकष आहेत जे इलेक्शन चालत म्हणजे मत मिळवल्यानंतरचे निकष जे आहेत जे, जे बदललेत त्याच्यामध्ये कुठेतरी आठ हजार रुपये हे जिरायत भागासाठी आणि तेरा हजार का पंधरा हजार रुपये हे बागायती भागासाठी आणि याच्या पद्धतीनेच नांदेडचं तिथं नियोजन जे काही आर्थिक नियोजन आहे बजेटचं ते तिथं केलेलं आहे जर तिथं साडेपाचशे कोटी आता हे नवीन निकषाप्रमाणे देतात हे जुन्या निकषाप्रमाणे दिलं असतं तर तिथं साडे नऊशे कोटी रुपये मिळाले असते साडेपाचशे कोटी नाही अतिरिक्त मिळाल जसं त्या नांदेड जिल्ह्याचा प्रश्न आहे तसंच आमच्या या जिल्ह्यांच्या मागण्यात पन्नास हजार पर हेक्टर ही मदत दिली गेली बाहेर आणि हे जे चार ट्रिगर जे विम्या कंपनीने काढून टाकलेत आणि सरकारने त्याला पाठिंबा दिलाय ते परत ट्रिगर आणा आणि जर विमा कंपनी त्या बाबतीत मदत करणार नसेल तर आमची पूर्णपणे मागणी आहे की जसं विमा कंपनीने मदत केली असती तशी मदत सरकारने वेगळी द्यावी म्हणजे नांदेड चिंताचं बोलायचं झालं तर त्याला नऊशे कोटी रुपये हे सरकारी मदतीने जुन्या जी आर पद्धतीने मिळालं असतं आणि पंधराशे कोटी हे विम्याचे मिळाले असते म्हणजे टोटल तिथं असणाऱ्या सात लाख शेतकऱ्यांना किती रुपये मिळाले असते तर कुठेतरी सव्वीसशे कोटी मिळाले असते जे आज पाचशे कोटीवर त्यांना समाधान मानावं लागतं तसंच आयल्ले नगर आहे तसंच आमचा मतदारसंघ आहे तसंच महाराष्ट्र आहे त्यामुळे उगाच जाहिरातीवर पैसे खर्च करण्यापेक्षा लोकनेता बना लोकांच्या अडचणी समजून खऱ्या अर्थाने अडचणी सोडा असं या नेत्यांना त्या ठिकाणी आमचं मागणी आहे प्रतिनिधी नासिर पठांसह पत्रकार अशोक निमोणकर जामखेड अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा